नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आदिवासी वाडीवर जाणारा पूर्वापार रस्ता बंद केल्याने आदिवासी आक्रमक. रस्ता सुरू न केल्यास उपवन संरक्षण कार्यालयासमोर उपोषणाला बसणार. पेण तालुक्यातील दुष्मी, खारपाडा, खैरासवाडी, घोटमलवाडी, बागवाडी, निफाडवाडी, माडभोन, खरबाचीवाडी येथील आदिवासी बांधवांनी आपल्या हक्काच्या रस्त्यासाठी आक्रमक भूमिका घेत उपवन संरक्षक अधिकारी अलिबाग यांच्या कार्यालयाला धडक दिली. राष्ट्रीय महामार्ग NH 66 ते घोटमाळवाडी खैरासवाडी हा गेल्या 50 वर्षापासून वनक्षेत्रात अस्तित्वात व टोपोशीटला नमूद असलेला रस्ता पूर्वापार वडिलोपार्जित रहदारीचा रस्ता वन अधिकाऱ्यांनी बंद केल्याने आदिवासी नागरिकांची मोठी गैरसोय झाली आहे. आपत्तीच्या काळात याच रस्त्यावरून रुग्णवाहिका, अग्निशमक बंब हे गावापर्यंत पोहोचणे सहज शक्य होत असते. तसेच गावाला उन्हाळ्यात याच रस्त्याद्वारे पाणी पुरवठा करणारे टँकर येत असतात. परंतु आता वनाधिकारी यांनी सदरचा रस्ता खोदून बंद केला असल्याने आदिवासी नागरिकांना मोठा वळसा घालून प्रवास करावा लागत आहे. सदरच्या रस्त्याबाबत 3(2)चा प्रस्ताव मंजुरीकरता सादर केला आहे. त्याकरता नियोजन समितीकडून रुपये 20 लाखांचा निधी वर्ग झालेला आहे. त्यामुळे आदिवासी नागरिकांची समस्या ओळखून सदर रस्त्याच्या 3(2)च्या प्रस्तावास तातडीने मंजुरी देण्यात यावी. तसेच खोट्या तक्रारी करून आदिवासी नागरिकांना व प्रशासनाला त्रास देणाऱ्या इसमांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश द्यावेत, अशी मागणी सर्व आदिवासी नागरिकांनी केली आहे. सदरचा रस्ता पूर्ववत न झाल्यास नाईलाजास्तव प्रशासनाविरुद्ध जनआंदोलन करून प्रशासकीय कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसणार. तसेच आमची समस्या चालू अधिवेशनात देखील मांडणार आहोत, असे सांगण्यात आले आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मंथन पाटीलसह तृप्ती भोईर, पेण.
मी मच्छिंद्र नरेश कातकरी, ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा सदस्य. जो काही आमचा काल फॉरेस्टवाल्याने रस्ता बंद केला होता तो आम्हाला चालू पाहिजे आणि जर तो रस्ता आम्हाला चालू करून दिला नाही तर आम्ही इथे येऊन उपोषणाला बसू.
मला रस्ता, जुना रस्ता आहे तो चालू पाहिजे आणि जो जुना रस्ता आम्हाला चालू नाही केला, आम्हाला डिलेवरीला काही ताप बीप आला वगैरे तेव्हा आम्हाला गाडीवरती येत नाही आणि तो रस्ता आम्हाला चालू पाहिजे, कारण आम्हाला तिथून जरा जवळपास पडतो, म्हणून आम्हाला तो रस्ता चालू पाहिजे, अशी आमची नम्र विनंती आहे. नाहीतर आम्ही इथे उपोषणाला येऊन इथे बसू.